नमस्कार, माझे नाव प्रतीक रामेश्वर बीचवार आहे. मी तुम्हाला आज या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे गोष्ट लहान शिकवण महान, गोष्टी संस्काराच्या. या पुस्तकामध्ये खूप छान छान गोष्टी आहेत व सुंदर गोष्टी आहेत. या पुस्तकामध्ये पहिली गोष्ट आहे, या पुस्तकामध्ये एकूण अठ्ठावीस गोष्टी आहेत. त्या अठ्ठावीस गोष्टी खूप सुंदर व छान आहेत. या पुस्तकामध्ये पहिल्या गोष्टीचे नाव आहे परीक्षा. ती परीक्षा गोष्ट खूप सुंदर आहे. त्यामध्ये एक श्रीमंत शेतकरी होता. तो शेतक त्या शेतकरीचा सर्व कारभार त्याच्या पत्नीकडे असायचा आणि त्याच्या पत्नीकडे चाव्याचा गुच्छा व सर्व असायचा. असंच एक दररोज राहायचे आणि त्या पत्नीकडे कारभार असायचा. पण एक दिवस त्याची पत्नी गुजरली आणि तो शेतकरी त्या चाव्याचा गुच्छा, त्या शेतकऱ्याला चार सुना होत्या. त्या शेतकऱ्याला प्रश्न पडला की आता या चाव्याचा गुच्छा कोणाकडे द्यावा? एका सुनेकडे तर मी देऊ शकत नाही. मग त्याने तो विचारात पडला आणि त्याला विचार करता करता एक विचार आला, परी त्या चारही सुनाची परीक्षा घ्यावी. तो त्या चारही सुनाची परीक्षा घेऊन घ्या घ्या घेतली आणि त्या चार सुनाकडे गेला आणि म्हणाला, मी तुम्हाला ए दोन दोन गव गव्हाचे दाणे देणार आहे. मी काही वर्षासाठी बाहेर गावी जाणार आहे. मी येईपर्यंत जो हे गव्हाच्या दाण्याचे मोठे शेड करून दाखवेल त्याला मी या चाव्याचा गुच्छा देणार आहे. असे म्हणून तो शेतकरी सर्वांना दोन दोन दाणे देऊन गेला. तो शेतकरी काही त्यामधील पहिल्या सुने त्या तीनही सुनेने त्या तो ते दाणे सांभाळले नाही सांभाळले नाही पण चौथीने सांभाळले. तो शेतकरी काही वर्षांनी आला आणि म्हणाला, मी पहिल्या सुनेकडे गेला, मी दिलेले दोन दाणे गव्हाचे कुठे आहेत? ती म्हणाली, माझ्याकडे नाहीत. आणि त्या तीनही सुनाला त्याने विचारले, त्या तीनही सुनाकडे नव्हते. पण चौथ्या सुनेने त्या चौ त्याने चौथ्या सुनेला विचारले, मी दिलेले गव्हाचे दाणे कुठे आहेत? त्या ती चौथी सून म्हणाली, बाबा, मी त्याचा शेड केला आहे, चला तुम्हाला मी त्याचे पोते दाखवते. तो तो शेतकरी म्हणाला, सुनबाई, तू या परीक्षेमध्ये पास झालेली आहे. तुला या आजपासून या चाब्याचा गुच्छा मी तुझ्याकडे देणार आहो. या हे ऐकून त्या तीनही सुना नाराज झाल्या आणि त्यांना त्याचा क परतावा झाला. तो त्याने त्या शेतकऱ्याने त्या चौथ्या सुनेला त्या चाब्याचा गुच्छा दिला आणि तिला म्हणाला, सुनबाई, आता तूच या घराचा कारभार सांभाळणार आणि तूच या घराची मालकीण आहे. ते असं म्हणाला तो शेतकरी आणि तिला चाव्याचा गुच्छा दिला. या त्या तीनही सुनांना अफसोस झाला की त्यांनी ते सांभाळले नाही. त्यांनी जर ते सांभाळले असते तर त्यालाही सुद्धा भेटत होता चाब्याचा गुच्छा. असा तो. आणि एक डबल एक गोष्ट आहे, त्या गोष्टीचे नाव आहे कर्माचा परतावा. ती गोष्ट सुद्धा खूप सुंदर आहे व छान आहे.
त्या गोष्टीमध्ये एक कुबड्या होता. तो कुबड्या द दररोज एका बाई एक बाई होती. ती बाई त्या कट्ट्यावर पोळी ठेवायची आणि कुबड्या यायचा आणि ती एकच पोळी नेऊन न्यायचा आणि काहीच बोलत नसे त्या बाईला. ती बाईला राग यायचा, नुसती पोळी उचलून न्यायचा. असाच तो कुबड्या दररोज ती पोळी उचलून न्यायचा आणि एका झाडाखाली बसून ती पोळी खायचा एकदाच. एके दिवशी त्या बाईला राग आला आणि तिला विचार आला, हे कुबड्या तर मला काहीच बोलत नाही, मग मी मी याच्यासोबत काहीतरी करते. तिने त्या पोळीत एक दिवस पोळी बनवली आणि विष टाकले. तिला माहीत होतं कुबड्या येणार आहे आणि ही पोळी घेऊन जाणार आहे. तिने विष टाकले आणि त्या तिथे पोळी ठेवली. तिला तेव्हाच अफसोस झाला, मी गलत काम करत आहे. तिने ती पोळी घेतली आणि चुलीत फेकली आणि दुसरी ताजी पोळी बनवून त्या तिथं कट्ट्यावर ठेवली. तो कुबड्या आला आणि ती पोळी घेऊन गेला. तो कुबड्या त्या तो कुबड्या गेला कारण तिचा मुलगा शिकायला होता. तो कधीच घरी नसे यायचा. पण एक एके दिवशी चमत्कार झाला आणि तो घरी आला. तो मुलगा त्या त्याच्या आईला म्हणाला, तिच्या दारात दर दरवाजा खडखडला आणि त्याच्या आईने त्याचा चेहरा पाहताच आनंद झाली. तो मुलगा त्याच्या आईला म्हणाला, आई, मी हे मी मी इथे कसं काय आलो मला सुद्धा माहीत नाही. हा चमत्कार आहे. मी त्या महालामध्ये बेहोश पडलो होतो, तेव्हा एक कुबड्या आला आणि मला पोळी दिली. मी त्याला म्हणलं, तुझी पोळी. तर तो म्हणाला, मी दर माझं दररोजचंच आहे, मी उपाशी राहू शकतो, पण तुला आता ही सर्वात जास्त याची गरज आहे. तेव्हा त्या कुबड्याने मला पोळी दिली आणि मी इथं आलो. त्या बाईला त्याचा कर परतावा झाला आणि त्या बाईला अफसोस झाला. त्या बाईने जर त्याला विष कालवलेली पोळी दिली असती तर तिचाच मुलगा मरत होता. चांगल्या या गोष्टीतून आपल्याला हे बोध मिळते की चांगल्या कर्माचं फळ चांगलंच असते. धन्यवाद.